श्रोते हो, नमस्कार. संस्कृत साधना या आमच्या यूट्यूब चॅनलवर आपले स्वागत आहे. आजच्या व्हिडिओमध्ये आपण श्रावण मासामध्ये श्रावणी सोमवाराच्या दिवशी शिवपूजन विधी कसा करावा हे आजच्या व्हिडिओमध्ये पाहणार आहोत. आपण जर आमच्या यूट्यूब चॅनलवर नवीन असाल तर कृपया चॅनलला सबस्क्राईब करा, जेणेकरून तुम्हाला अशाच प्रकारच्या धार्मिक पूजाविधी आमच्या चॅनलवर पाहायला मिळतील. चला तर मग श्रावणी सोमवाराच्या दिवशी शिवभगवंताची पूजा करण्यासाठी लागणारं साहित्य आपण स्क्रीनवरती पाहून घेऊ. श्रोते हो, त्या अगोदर एक सूचना मी करू इच्छितो की ही पूजा चालू असताना, विधी चालू असताना, माझे मंत्र पुढे जात असताना आणि आपला विधी, आपलं कर्म मागे राहिल्यास व्हिडिओ पॉज करायचा आणि आपला विधी करून घ्यायचा आणि त्यानंतर पुन्हा व्हिडिओ सुरुवात करायची, जेणेकरून आपल्याला सोपं जाईल. चला तर मग स्वच्छ आसनावरती बसून पेला पळी संध्यापात्र घेऊन तुपाचा दिवा उदबत्ती लावून घ्यायचा आहे. यजमानाने स्वतःच्या कपाळाला थोडंसं कुंकू लावून घ्यायचं आहे. स्वस्तिस्तु या विनाशाख्या पुण्यकल्याणवृद्धिदा विनायकप्रिया नित्यं तांच स्वस्तिं ब्रुवन्तु नः. आचमन करावं. आचमन म्हणजे 3 वेळा उजव्या हातावर पाणी घेऊन ते प्यायचं. आचमनम ओम केशवाय नमः स्वाहा, ओम नारायणाय नमः स्वाहा, ओम माधवाय नमः स्वाहा. त्यानंतर 2 वेळा संध्यापात्रात पाणी सोडायचं. ओम गोविंदाय नमः, ओम विष्णवे नमः. हात जोडून नमस्कार करायचा. ओम मधुसूदनाय नमः, ओम त्रिविक्रमाय नमः, ओम वामनाय नमः, ओम श्रीधराय नमः, ओम ऋषिकेशाय नमः, ओम पद्मनाभाय नमः, ओम दामोदराय नमः, ओम संकर्षणाय नमः, ओम वासुदेवाय नमः, ओम प्रद्युम्नाय नमः, ओम अनिरुद्धाय नमः, ओम पुरुषोत्तमाय नमः, ओम अधोक्षजाय नमः, ओम नारसिंहाय नमः, ओम अच्युताय नमः, ओम जनार्दनाय नमः, ओम उपेंद्राय नमः, ओम हरये नमः, ओम श्रीकृष्ण परमात्मने नमः. उजव्या हातात पाणी घ्यायचं. ओम प्रणवस्य परब्रह्म ऋषिः परमात्मा देवता देवी गायत्री छंदः प्राणायामे विनियोगः. संध्यापात्रात पाणी सोडून द्यायचं. प्राणायाम करायचा. प्राणायाम येत नसल्यास हात जोडून ओम नमो भगवते वासुदेवाय असं म्हणावं. प्राणायामे विनियोगः. ओम नमो भगवते वासुदेवाय आपो ज्योतिर्समृतं ब्रह्मभूर्भुवस्वरोम. हात जोडून गणपतीचं, महादेवाचं स्मरण करायचं.
त्या अगोदर महादेवासमोर 2 विडे, सुपारी, सुटा पैसा, खारीक, खोबरं, हळकुंड, बदाम याचा विडा देवाजवळ मांडायचा आहे. महादेवाजवळ हा विडा मांडायचा आहे. विडा मांडताना देठ देवाकडे करायचं. हात जोडून गणपतीचं, महादेवाचं स्मरण करायचं. ओम सुमुखश्चैकदन्तश्च कपिलो गजकर्णकः लंबोदरश्च विकटो विघ्ननाशो गणाधिपः धूम्रकेतुर्गणाध्यक्षो भालचन्द्रो गजाननः। द्वादशेतानि नामानि यः पठे शृणुयादपि विद्यारम्भे विवाहे च प्रवेशे निर्गमेस्तथा संग्रामे संकटेश्चैव विघ्नस्तस्य न जायते। शुक्लांबरधरं देवं शशिवर्णं चतुर्भुजं प्रसन्नवदनं ध्यायेत् सर्वविघ्नोपशान्तयेत्। अभीप्सितार्थसिद्ध्यर्थं पूजितो यः सुरासुरैः सर्वविघ्नहरस्तस्मै श्रीगणाधिपतये नमः। सर्वमङ्गलमाङ्गल्ये शिवे सर्वार्थसाधिके शरण्ये त्र्यम्बके गौरी नारायणि नमोऽस्तुते। विनायकं गुरुं भानुं ब्रह्मा विष्णुमहेश्वरान् सरस्वतीं प्रणम्यादौ सर्वकार्यार्थसिद्धयेत्। विश्वेशं माधवं धुण्डिं दण्डपाणिं च भैरवं वन्दे काशीं गुहां गंगा भवानीं मनकर्णिकाम्। 11 वेळा शांततेनं नमस्कार करावा. ओम लक्ष्मी नारायणाभ्य नमः. ओम उमामहेश्वराभ्य नमः. ओम वाणी हिरण्यगर्भाभ्य नमः. ओम शचीपुरंदराभ्य नमः. ओम माता पितृचरणकमलेभ्यो नमः. ओम इष्टदेवताभ्यो नमः. ओम कुलदेवताभ्यो नमः. ओम ग्रामदेवताभ्यो नमः. ओम स्थानदेवताभ्यो नमः. ओम वास्तुदेवताभ्यो नमः. ओम एतत् कर्म प्रधानदेवताभ्यो नमः. उजव्या हातात 2 पळ्या पाणी घ्यावं, त्यामध्ये हळदी, कुंकू, अक्षदा आणि फूल ठेवायचं. आता आपल्याला संकल्प करायचा आहे. तिथिर्विष्णुस्तथा भारो नक्षत्रं विष्णुरेव च योगश्च करणं चैव सर्वविष्णुमयं जगत. अद्य पूर्वोच्चारित एवं गुणविशेषणविशिष्टायां शुभपुण्यधौ. गोत्र माहीत असल्यास गोत्राचा उच्चार करायचा, गोत्र माहीत नसल्यास काश्यप ऋषींचं नाव घ्यायचं, म्हणजे काश्यप गोत्र म्हणावं. त्यानंतर आपल्या आडनावाचा उच्चार करायचा. स्वतःचं जन्मनाव माहीत असल्यास जन्मनाव घ्यायचं, जन्मनाव माहीत नसल्यास चालू नाव घ्यायचं. म्हणायचं मम आत्मनः श्रुती स्मृती पुराणोक्त फल प्राप्त्यर्थं धर्म अर्थ काम मोक्ष चतुर्विध पुरुषार्थ प्राप्त्यर्थं श्रावणमास पर्वकाल निमित्तेन उमामहेश्वर देवता प्रीत्यर्थं यथाशक्ती अभिषेक पूजन महं करिष्ये. संध्यापात्रात पाणी सोडून द्यायचं आहे.
त्यानंतर हात जोडून गणपतीचं स्मरण करावं. वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देव सर्वकार्येषु सर्वदा. गणपतये नमः. विड्यावरती जी सुपारी मांडलेली आहे तिलाच गणपती समजून तिची पूजा करायची. त्या गणपतीला थोडासा गंध, हळदी, कुंकू, गुलाल व्हायचं आहे. ओम गणेशाय नमः. दिव्य चंदनं समर्पयामि. सौभाग्य नाना परिमळद्रव्यं समर्पयामि. एखादं फूल व्हायचं आहे. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामि. गणपते नमः. पेढ्याचा किंवा साखरेचा नैवेद्य दाखवायचा आहे. थोडीसा साखर किंवा पेढा ते विड्यावर ठेवायचा आहे आणि त्याला पाणी फिरून घ्यायचं. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. पुन्हा गणपतीला दोन अक्षदा वाहून नमस्कार करायचा. एकदंता विद्महे वक्रतुंडाय धीमहि तन्नो दंती प्रचोदयात. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. हात जोडावे, गणपतीची प्रार्थना करावी. प्रारंभी विनंती करू गणपती विद्यादया सागरा, अज्ञानत्व हरोणी बुद्धिमती दे आराध्य मोरेश्वरा, चिंता क्लेश दारिद्र्य दुःख अवघे देशांतरा पाठवी, हे रंभा गणनायका गजमुखा भक्ता बहुतोषवी, मंगलमूर्ती मोरया. आता भूमीची पूजा करायची आहे. एक फूल अष्टगंधामध्ये बुडवून ते हळदी कुंकात बुडवायचं आहे आणि ते हळदी कुंकात बुडवलेलं फूल जमिनीवरती व्हायचं आहे. भूमातेची प्रार्थना करायची. समुद्रवसने देवी पर्वतस्तनमंडले विष्णुपत्नी नमस्तुभ्यं पादस्पर्शं क्षमस्व मे. भूम्ये नमः. नमस्कारान् करोमि. त्याचप्रमाणे दुसरं फूल घ्यायचं आहे. ते पुन्हा हळदी कुंकामध्ये बुडवून आपल्या दिव्याला म्हणजे समईला ते फूल व्हायचं आहे आणि समईला नमस्कार करायचा. शुभं करोति कल्याणम आरोग्यं धनसंपदा शत्रुबुद्धिविनाशाय दीपज्योति नमोस्तुते. कर्मसाक्षी दीपनाथाय नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि. त्यानंतर पुन्हा एक फूल घ्यायचं आहे. त्याचप्रमाणे ते फूल हळदी कुंका गंधामध्ये बुडवून घ्यायचं आणि पूर्व दिशेला सूर्यनारायण भगवंताला ते फूल व्हायचं आहे. आदित्यस्य नमस्काराने कुर्वन्ति दिने दिने जन्मांतरसहस्रेषु दारिद्र्यन्नोपजायते. कर्मसाक्षी सवित्र सूर्यनारायण देवताभ्यो नमः. सर्वोपचारार्थे गंधाक्षतपुष्पैः संपूज्य. फूल खाली ठेवून द्यायचं आणि सूर्यनारायण भगवंताला नमस्कार करायचा. सूर्यनारायणाय नमः. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि.
आता पूजेला आपण जे पाणी घेतलेलं आहे त्या मोठ्या तांब्यामध्ये किंवा लोट्यामध्ये पाणी काढून घ्यायचं आहे. तो लोटा आपल्या डाव्या बाजूला ठेवा आणि त्यावरती उजवा झाकण ठेवा आणि गंगेचं स्मरण करा. गंगेच यमुने चैव गोदावरी सरस्वती नर्मदा सिंधु कावेरी जलेस्मिन् सन्निधिं कुरु. तीर्थराज वरुणाय नमः. हात काढून घ्यायचा आहे. त्या तांब्यामध्ये कलशामध्ये दोन अक्षदा व्हायची. वरुणाय नमः. ध्यानार्थे आवाहनार्थे अक्षदां समर्पयामि. त्या कलशाला चारी दिशांनी गंध लावायचा आहे. गंध लावायचा क्रम पूर्व, दक्षिण, पश्चिम आणि उत्तर ह्याप्रमाणे त्या कलशाला अष्टगंध लावायचा. पूर्वे ऋग्वेदाय नमः, ऋग्वेदं पूजयामि. दक्षिणे यजुर्वेदाय नमः, यजुर्वेदं पूजयामि. पश्चिमे सामवेदाय नमः, सामवेदं पूजयामि. उत्तरे अथर्ववेदाय नमः, अथर्ववेदं पूजयामि. अपां पत्ते मध्ये वरुणाय नमः, दिव्यचंदनं समर्पयामि. त्या पाण्याला नमस्कार करावा. पुष्कराद्यानि तीर्थानि गंगाद्या सरितस्तथा आगच्छन्तु पवित्राणि पूजा काले सदा मम. ते थोडंसं पाणी हातावर घ्यायचं आहे आणि आपल्या अंगावर, पूजा साहित्यावर ते पाणी प्रोक्षण करायचं. अपवित्र पवित्रो वा सर्वावस्थांगतोऽपि वा यस्मरेत् पुंडरीकाक्षं सबाह्याभ्यन्तरशुचिः सर्वं शुचिः. उजव्या हातामध्ये पाणी घ्यायचं आहे. अनेन यथाशक्ती कर्मसाक्षी देवताः पूजन केन कर्मणा देवता प्रियतान मम. पाणी संध्यापात्रामध्ये सोडून द्यायचं आहे. आता आपल्याला शिव भगवंताची पूजा करायची आहे, महादेवाची पूजा करायची आहे. हात जोडून मनचित्त एकाग्र करून महादेवाचं स्मरण करायचं, ध्यान करायचं. ध्यायेन्नित्यं महेशं रजतगिरिनिभं चारुचन्द्रावतंसं रत्नाकल्पोज्ज्वलाङ्गं परशुमृगवराभीतिहस्तं प्रसन्नं पद्मासीमं समन्तास्तुतमरगणैर्व्याघ्रकृत्तिं वसानं विश्वाद्यं विश्ववन्द्यं निखिलभयहरं पञ्चवक्त्रं त्रिनेत्रं त्र्यम्बकं यजामहे सुगन्धिं पुष्टिवर्धनम् उर्वारुकमिव बन्धनां मृत्योर्मुक्षि यमामृतात्. मृत्युंजय देवताभ्यो नमः. देवाला अक्षदा व्हायची. ध्यानार्थे आवाहनार्थे अक्षदां समर्पयामि. थोडंसं पाणी घालावं देवावरती. एतावानस्य महिमा तो जायांश्च पूरुकः पादोस्य विश्वाभूतानि त्रिपादस्यामृतं दिवि पादयोः पाद्यं समर्पयामि. त्यानंतर पळीमध्ये अर्घ्य तयार करायचं. अर्घ्य तयार करणं म्हणजे पळीमध्ये पाणी घ्यावं, त्या पळीत हळदी, कुंकू, अक्षदा आणि फूल ठेवायचं. ते पाणी देवावरती व्हायचं. त्रिपादूर्ध्वा उदयत पुरुषः पादोस्येह भवत् पुनः ततो विख्वन् व्यक्रामत्सा शनानशणे अभि हस्तयोः अर्घ्यं समर्पयामि. अर्घ्यांतरेण त्यानंतर पुन्हा चांगलं पाणी व्हावं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. शुद्धोदक स्नानांतरेण पंचामृत व्हावं 5 वेळा. पंचनद्याः सरस्वतीमपि यन्ति सस्रोतसः सरस्वती तु पंचधासो देशे भवत्सरित पयदधिघृतञ्चैव मधुशर्करायुतं पंचामृतमयानीत स्नानार्थं प्रतिगृह्यताम्. पंचामृत वाहिल्यानंतर पुन्हा चांगलं पाणी व्हावं. शुद्धोदक स्नानं समर्पयामि. एक फूल गंधामध्ये बुडवून ते फूल महादेवावरती व्हायचं. त्यानंतर अक्षदा व्हायची. उमामहेश्वर देवताभ्यो नमः. पंचामृतपूजा परिपूर्णार्थे गंधपुष्पै संपूज्य एक बेलपत्र व्हायचं. बिल्वदलपत्रं समर्पयामि. उदबत्ती ओवाळून घ्यावी. धूपम आग्रापयामि. तुपाची निरांजन ओवाळावी. दीपं दर्शयामि. थोडीशी साखर किंवा पेढा एक समोर ठेवायचा विड्याच्या पानावरती. त्या विड्याला किंवा साखरेला पाणी फिरवायचं. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यं समर्पयामि. महादेवाला 2 अक्षदा व्हावी. तत्पुरुषा विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. नमस्कार करावा. प्रार्थनापूर्वक नमस्कारान् करोमि. उजव्या हातात पाणी घ्यावं. म्हणावं अनेन मलाप कर्षणेन पंचामृत पूजना खेन कर्मणा श्री सांब सदाशिव देवता प्रियता नमः. पाणी सोडून द्या. आता महादेवाच्या पिंडीवरती आपण जे फूल बेल वाहिलं आहे ते उचलून घ्यायचं, त्याचा वास घ्यायचा आहे आणि त्यानंतर ते कपाळाला लावायचं. ते बेल फूल त्यानंतर आपण उत्तर दिशेला ठेवून द्यायचं आहे. दुसरं एक बेल फूल घ्यायचं आहे आणि महादेवावरती व्हायचं आहे. अभिषेकार्थे नूतन गंधपुष्पै संपूज्य. आता आपल्याकडे अभिषेक पात्र असेल तर अभिषेक पात्रामध्ये पाणी भरा, नसेल तर पळी पळीनं पाणी महादेवावरती घालायचं आहे आणि मनातल्या मनात ओम नमः शिवाय, ओम नमः शिवाय असा जप करायचा आहे आणि माझे मंत्र चालू आहे तोपर्यंत अभिषेकाची धार किंवा अभिषेक पाणी टाकत राहायचं आहे. चला सुरू करूयात. हरि ओम. श्री गणेशाय नमः. पुष्पदंत उवाच.
महिम्नः पारन्ते परमविदुषो यद्रसदृशि स्तुतिर्ब्रह्मादीनामपि तदवसन्नास्त्वयि गिरः। अथा वाच सर्वस्वमतिपरिणामावधिगृणन् ममापेश स्तोत्रे हरनिरपवादपरिकरः। अतीतपन्थानं तव च महिमा वाङ्मनसयो रतद्व्यावृत्त्यायञ्चकितमविधत्ते श्रुतिरपि। सकस्य स्तोतव्या कतिविधगुणः कस्य विषयः पदे त्वर्वाचीने पतति न मनः कस्य न वचः। मधुस्पीता वाचः परममृतं निरमितवत स्तव ब्रह्मन् किं वागपि सुरगुरोर्विस्मयपदं। मम त्वेतां वाणीं गुणकथनपुण्येन भवतः पुनामित्यर्थेऽस्मिन् पुरमथनबुद्धिर्व्यवसिता। तवैश्वर्यं यत्तज्जगदुदयरक्षा प्रलयकृत् त्रयी वस्तु व्यस्तं तिसृषु गुणभिन्नासु तनुषु। अभव्यानामस्मिन् वरद रमणीयामरमणिं विहन्तुं व्याक्रोशिं विदधत यैके जडधियः। किमिह किं काय सकलु किमुपायस्त्रिभुवनं किमाधारो धाता सृजति किमुपादान इति च। अतर्के ऐश्वर्ये त्वय्यनवसरदुस्तो हतधियः कुतर्कोऽयं कांश्चित् मुखरयति मोहाय जगतः। अजन्मानो लोकाः किमवयवन्तोऽपि जगता मदिष्टातारं किं भवविधिरनादृत्य भवति। अनीशो वा कुर्याद्भुवनजनने क परिकरो यतो मन्दास्त्वां प्रत्यमरवरसंशेरति मे। त्रयी साङ्ख्यं योग पशुपतिमतं वैष्णवमिति प्रभिन्ने प्रस्थाने परमिदमदपथ्यमिति च। रुचीनां वैचित्र्यादृजुकुटिलनानापथजुषां ऋणामेको गम्यस्त्वमसि पयसा मरण इव। महोक्षखट्वाङ्गं परशुरजिनं भस्मफणिनः कपालं चेति यत्तव वरदतन्त्रोपकरणं। सुरास्तां तामृद्धिं ददति भवद्भ्रूप्रणिहितां न हि स्वात्मा रामं विषयमृगतृष्णा भ्रमयति। ध्रुवं कश्चित् सर्वं सकलमपरस्तद्ध्रुवमिदं परो द्रव्याद्रव्ये जगति गतति व्यस्तविषये। समस्ते पेतस्मिन् पुरमथनतैर्विस्मित इव स्तुवञ्जिर्हेमि त्वां न खलु ननु धृष्टा मुखरता। तवैश्वर्यं यत्नाद्यदुपरिविरिञ्चिद् हरिरधा परिच्छेतुं याता वनलमनलस्कन्दवपुषः। ततो भक्तिश्रद्धाभरगुरुगुरुणुभ्यां गिरिशयत् त्वयं तस्ते ताभ्यः तव किमनवृत्तिर्न फलति। अयत्नादापाद्य त्रिभुवनमवैर्व्यतिकरं दशास्यो यदबाहुन्भृतरणकण्डो परवशान्। शिरपद्मश्रेणीरचितचरणाम्भोरुहबले स्थिरायास्त्वद्भक्ते त्रिपुरहरविस्फुरिजितमिदम्। अमुष्यत्वत्सेवा समधिगतसारं भुजवनं बलात् कैलासेऽपि तद्दिवसतो विक्रमयतः। अलभ्या पातालेऽप्यलसचलिताङ्गुष्ठशिरसि प्रतिष्ठा त्वय्यासीद्ध्रुवमुचितो मुह्यति कलः। यद्रुद्रीं स्वतरावणो वरद परमोच्चैरपि सति मधश्चक्रे बाणः परिजनविधेयत्रिभुवनः।
न तच्चित्रं तस्मिन् वरिवसतरि त्वच्चरणयो न कस्या पुण्यत्यै भवति शिरसस्त्वय्यवनतिः। अकाण्डब्रह्माण्डक्षयचकितदेव असुरकृपा विधेयस्यासीद्यश्रीनयनविशं संहृतवतः। सकलमाशकण्ठे तव न कुरुते न श्रियमहो विकारोऽपि श्लाघ्यो भुवनभयभङ्गव्यसनिनः। असिद्धार्था नैव क्वचिदपि सदेवासुरनरे निवर्तन्ते नित्यं जगति जयिनो यस्य विशिखाः। सपश्यन्नीश तवामितरसुरसाधारणभूत् स्मरस्वरतव्यात्मा न हि वशिशुपथ्यपरिभवः। महीपादाघाता व्रजति सहसा संशयपदं पदं विष्णुर्भ्राम्यद्भुजपरिघरुग्णग्रहगणं। मुहुर्द्यौद्यंस्तं यात्यनिभृचटता ताडितटटा जगद्रक्षायै त्वं नटसि नु वामैव विभुता। वियद्व्यापी तारागणगुणितोफेनोद्गमरुचिः प्रवाहो वारायः प्रशतलघुदृष्टशिरसि ते। जगद्वीपाकारं जलधिवलयं तेन कृतमित् यनेनैवोन्नेयं धृतमहिमदिव्यं तव वपुः। रतक्षोणीयन्ता शतधृतिरथेन्द्रो धनुरथो रथाङ्गे चन्द्रार्को रथचरणपाणि शर इति। दिधक्षोस्ते कोऽयं त्रिपुरतृणमाडम्बिरविधिर्विधेयै क्रीडन्तो न खलु परतन्त्रा प्रबुधियः। हरिस्ते साहस्रं कमलबलिमाधाय पदयोर्यदे कोणे तस्मिन्निजमुदहरन्नेत्रकमलं। गतो भक्त्युदरेकः परिणतमसौ चक्रवपुषा त्रयाणां रक्षायै त्रिपुरहर जागर्ति जगतां। क्रतो सुप्ते जाग्रत्वमसि फलयोगे क्रतुमतां क्व कर्म प्रध्वस्त्वं फलति पुरुषाराधनमृते। अतस्त्वां सम्प्रेक्ष्य क्रतुषु फलदानप्रतिभुवं श्रुतो श्रद्धां बदवा दृढपरिकरः कर्मसु जनः। क्रियादक्षो दक्ष क्रतुपतिरधिशस्तनुभृशा मृषीणामार्त्विज्यं शरणदसदस्यासुरगणाः। क्रतुभ्रेशस्त्वत्तत्क्रतुफलविधानव्यसनिनो ध्रुवं करतु श्रद्धा विदुरमभिचाराय मखाः। प्रजानाथं नाथ प्रसमभिकं स्वां दुहितरं गतं रोहितभूतां निरमयिषु मृष्यस्य वपुषा। धनुष्पानिर्यातं दिवमपि सपत्राकृतममुं त्रसन्ते तन्तेद्यापि त्यजति न मृगव्याधरवसः। स्वलावण्याशंसा धृतधनुषमह्नाय तृणवत् पुरपृष्ठं दृष्ट्वा पुरमथनपुष्पायुधमपि। यदि स्रैणं देवी यमनतिनिरतदेहार्धघटना दवैति तवा मदवा बत वरदमुग्धा युवतवः। श्मशानेष्वा क्रीडा स्मरहरपिशाचा सहचरा श्चिता भस्मालेपस्रगपिडुकरोटी परिकरः। अमङ्गल्यं शीलं तव भवतु नामैवमखिलं तथापि स्मरतुर्णां वरद परमं मङ्गलमसि। मनः प्रत्यङ्चित्ते सविदमवधायात्तमरुतः प्रयशद्रोमाणप्रमदसलिलोत्सङ्गितदृशः। यदा लोक्याह्लादं व्रत इव निमज्जामृतमये दधत्यन्तस्तत्त्वं किमपि यमिनस्तत्किल भवान्। त्वमर्कस्त्वं सोमस्त्वमसि पवनस्त्वं हुतवः स्त्वमापस्त्वं व्योम त्वमधर्निरात्मा त्वमिति च परिच्छिन्नामेवं त्वयि परिणता बिभ्रतु गिरं न विद्यस्तत्तत्त्वं वयमिह तु यत्तं न भवसि। त्रयींस्तिस्रो वृत्तिस्त्रिभुवनमथो त्रीनपि सुरा न कालादैवर्णस्तिभिरधिरधीरदत्तीर्णविकृति तुरीयन्ते धाम ध्वनिभिरवरुन्धानमनुभिः समस्तं व्यस्तं शरणगृणदाप्त्योमिति पदं भवः शर्वो रुद्रपशुपतिरथोग्रसमः स्तथा भीमेशानावित्यभिधानाष्टकमिदम् अमुष्मिन् प्रत्येकं प्रविचरति देवश्रुतिरपि प्रियायास्मे धाम्ने प्रविहितनमस्म्योऽस्मि भवते। नमो नेदिष्टाय प्रियदवदविष्टाय च नमो नमक्षोधिष्टाय स्मरहरमहिष्टाय च नमः। नमो वरशिष्टाय त्रिनयनयविष्टाय च नमो नमः सर्वस्मै ते तदमिति शरवाय च नमः। बहलरजसे विश्वपत्तो भवाय नमो नमः। प्रबलतमसे तत्संहारे हराय नमो नमः। जनसुखकृते सत्त्वदिक्तो मृडाय नमो नमः। प्रमासि पदे निस्त्रे गुण्ये शिवाय नमो नमः। कृशपरिणति चेतक्लेशवशं क्वचेदं क्व च तव गुणसिंहो लङ्घिनी शश्वदृद्धिम् इति चक्रदिममुन्दीं कृत्य मां भक्तिराधाद् वरदचरणयोस्ते वाक्यपुष्पोपहारम्। असद्गिरिसम्मस्यात् कज्जलं सिन्धुपात्रे सुरतरुवरशाखा लेखनी पत्रमूर्वी लिखित यदि गृहीत्वा शारदा सर्वकालं तदपि तव गुणानां मीश पारं न याति। असुरसुरमुनीन्द्रैरर्चितस्येन्दुमूलैर्ग्रथितगुणमहिम्नो निर्गुणस्येश्वरस्य सकलगणवरिष्ठपुष्पदन्ताभिधानो रुचिरमलगवृत्तैः स्तोत्रमेतच्चकार। अहरहरनैवेद्यं दुर्जटे स्तोत्रमेतत् पठति परं भक्त्या शुद्धचित्तपुमान्यः स भवति शिवलोके रुद्रतुल्यस्तथात्र प्रचतुर्धनायु पुत्रवान् कीर्तिमांश्च। महेशान्नापरो देवो महिम्नो नापरा स्तुतिः अघोरान्नापरो मन्त्रो नास्ति तत्त्वं गुरो परं। दीक्षादानं तपस्तीर्थं ज्ञानं यागादिका क्रियाः महिम्नस्तव पाठस्य कलां नार्हन्ति षोडशीं। कुसुमदशननामा सर्वगन्धर्वराज शशिधरवरमूलैर्देवदेवस्य दासः स गुरुनिजमहिम्नो भ्रष्ट एवास्य रोषात् स्तवनमिदमकार्षि दिव्यदिव्यमहिम्न। सुरवरमुनिपूज्यं स्वर्गमोक्षैकहेतुं पठति यदि मनुष्य प्राञ्जलिर्नान्यचेताः। व्रजति शिवसमीपं किन्नरैस्तूयमान स्तवनमिदममोघं पुष्पदन्तप्रणीतम्। आसमाप्तमिदं स्तोत्रं पुण्यं गन्धर्वपाशदम् अनोपम्यं मनोहार्य शिवमीश्वरवर्णम्। इत्येषा वाङ्मयी पूजा श्रीमच्छङ्करपादयोः अर्पिता तेन देवेश प्रियतां मे सदाशिव। तव तत्त्वं न जानामि कीदृशोऽसि महेश्वर यादृशोऽसि महादेव तादृशाय नमो नमः। एककालं द्विकालं वा त्रिकालं या पठे नरः सर्वपापविनिर्मुक्ते शिवलोके महीयते।
श्री पुष्पदंतमुखपंकज निर्गतेन स्तोत्रेण किल्बिषहरेण हरप्रियेण कंठस्थितेन पठितेन समाहितेन सुपरिणीतो भवति भूतपतिर्महेशः। ॐ शांती शांती शांतिः। आता देवाला स्वच्छ धुवून पुसून घ्यायचं आहे. त्यानंतर देवाला आता भस्म लावायचं आहे. पहिलं बोट सोडून खालील जे 3 बोटं आहे त्यांनी उजव्या हाताच्या बोटांनी महादेवाला भस्म लावायचं आहे. त्रिपुंडी भस्म महादेवाला लावायचं.
त्र्यायुखं जमदग्नेः कश्यपस्य त्र्यायुखं जद्देवे खुत्र्यायुखं तन्नो अस्तु त्र्यायुखं.
त्यावरती गंध लावायचा. श्रीखंडं चंदनं दिव्यं गंधाढ्यं सुमनोहरं विलेपनं सुरश्रेष्ठं चंदनं प्रतिगृह्यताम्. त्यानंतर अक्षदा व्हावी. अक्षदां समर्पयामी. त्यानंतर खाली महादेवाच्या पिंडीवरती खालच्या साईडनं हळदी कुंकू व्हायचं पार्वतीला. शिवपार्वते नमः. सौभाग्य नाना परिमळ द्रव्यं समर्पयामी. हरिद्रादी कुंकुम समर्पयामी. दोन्हीकडे फूल व्हायचं. ऋतुकालोद्भव पुष्पं समर्पयामी. बेल असतील तर बेल वाहा. आपण जर 108 बेल आणले असतील तर ओम नमः शिवाय असं म्हणून बेल व्हायचे आहे. तोपर्यंत आपण व्हिडिओ पॉज करून ठेवला तरी चालेल. त्रिदलं त्रिगुणाकारं त्रिनेत्रं च त्रयायुधं त्रिजन्म पापसंहारम् एकबिल्वं शिवार्पणम्. ओम नमः शिवाय नमः बिल्वपत्रम् अर्चयामि. त्यानंतर महादेवाला हार घालायचा. पुष्पमालिकाम अर्पयामि. उदबत्ती किंवा धूप ओवाळायचो. वनस्पतिरसोद्भूतो गंधाढ्यो गंधोत्तमः अग्रेयः सर्वदेवानां धूपोऽयं प्रतिगृह्यताम्. धूपम् आग्रापयामि. धूपाची निरंजन ओवाळावी. साज्यंच वर्त संयुक्तं वनिना योजितं मया दीपं ग्रहाण देवेश त्रैलोक्यतिमिरापह दीपं दर्शयामि. चौकनी मंडळ करावं जमिनीवरती. चौकनी मंडळावरती पेढ्याचा बॉक्स उघडून ठेवावा. त्या पेढ्याला नैवेद्याला पाणी फिरवावं. ओम प्राणाय स्वाहा, अपानाय स्वाहा, व्यानाय स्वाहा, उदानाय स्वाहा, समानाय स्वाहा, पूर्ण ब्रह्मणे नमः. नैवेद्यम समर्पयामि. बाजूला विडा मांडलेला आहे, त्या विड्यावरती पाणी सोडायचं. मुखवासार्थे विडा पुगी फल तांबूल दास्यमान दक्षिणां समर्पयामि. फूल आणि अक्षदा हातामध्ये घ्यायची. तत्पुरुषा विद्महे महादेवाय धीमहि तन्नो रुद्र प्रचोदयात्. मंत्रपुष्पांजलिं समर्पयामि. वाहून द्यावं महादेवावरती. नमस्कारान् करोमि.
हात जोडायचे, महादेवाची प्रार्थना करायची. कैलास राणा शिवचंद्रमौळी, फणींद्रमाथा भ्रुकुटी झळाळी, कारुण्य सिंधू भव दुःखहारी, तुजवीन शंभो मज कोण तारी. शास्त्राभ्यास नको, श्रुती पढू नको, तीर्थासी जाऊ नको, योगाभ्यास नको, व्रते मख नको, तीव्रे तपेती नको, काळाचे भय मानसी धरू नको, दृष्टाशी शंकू नको, ज्याची या स्मरणे पतित तरितो, तो शंभू सोडू नको. नमः पार्वती पते शिव हर हर महादेव. काशी विश्वेश्वर भगवान की जय. या ठिकाणी महादेवाची पूजा संपन्न झालेली आहे. आता आपण गणपतीची आणि महादेवाची आरती करून घ्यावी. त्यानंतर आपल्या मंदिरातील गुरुजी किंवा आपल्या ओळखीचे कोणी गुरुजी असतील त्यांना यथाशक्ती दक्षिणा द्यायची आहे. तुम्हाला जर आम्हाला दक्षिणा पाठवायची इच्छा असेल तर स्क्रीनवरती फोनपे, गुगल पे नंबर दिलेला आहे, त्यावरती आपण यथाशक्ती दक्षिणा पाठवू शकता. आग्रह अजिबात नाही, आपली इच्छा असेल तर यथाशक्ती पाठवू शकता. धन्यवाद.